मित्रो नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील. आपण बघता रोखठोक. मित्रो, जगाच्या पाठीवर धर्म कोणतेही असो, सगळेच धर्म काही अंतिम सत्य किंवा अंतिम ज्ञान सांगणारे नाही आहेत. भलेही त्यांच्या अनुयायांचा, त्यांच्या धर्मग्रंथांचा दावा काहीही असला तरी, भगवद्गीता असेल, मनुस्मृती असेल, कुराण असेल, बायबल असेल, या धर्मग्रंथांमधला शब्द किंवा ज्ञान काही अंतिम कधीच नव्हतं. त्या त्या काळात अनुयायांकरवी मानलेल्या प्रेषितांनी त्या त्या काळात त्यांना ज्या पद्धतीचं ज्ञान अवगत झालं ते त्यांनी जगासमोर मांडण्याचा प्रयत्न केला, त्याची चिकित्सा होऊ शकते. परंतु धर्मात एका बाजूला बऱ्या वाईट गोष्टी भरलेल्या असताना मोठ्या प्रमाणावर अंधश्रद्धासुद्धा, चुकीच्या रूढी परंपरा, वाईट रूढी परंपरासुद्धा मोठ्या प्रमाणावर भरलेल्या आपल्याला दिसतात. आपण नेहमीच हिंदू धर्मातल्या इतर सगळ्या अंधश्रद्धांविषयी बोलतो. आज मुद्दाम मी तुमच्याशी ख्रिश्चन धर्मातल्या अंधश्रद्धांविषयी बो बोलणार आहे. मित्रो, शांतता सभा, प्रार्थना सभा, changaisabha हे शब्द तुम्ही ऐकले असाल. या प्रार्थना सभेंच्या किंवा changaisabhenच्या माध्यमातून ख्रिश्चन mishnary, bishap, पादरी हे जे काही लोक आहेत, ज्याला धर्मोपदेशक म्हणता येईल, हे सगळे प्रार्थनेच्या माध्यमातून ज्या पद्धतीच्या अंधश्रद्धा, दैवी चमत्काराचं सामर्थ्य असल्याचा दावा पसरवतात, त्यातून एक मोठी पिढी ख्रिश्चनांची ही अंधश्रद्ध पिढी निर्माण होती की काय, असा एक मोठा धोका या निमित्ताने निर्माण झालेला आहे. देशातल्या आणि जगभरातल्या पंच्याण्णव टक्के चर्चेसमध्ये प्रार्थना सभा, changaisabhanच्या नावाने याच पद्धतीच्या सगळ्या अंधश्रद्धा आणि सर्वसामान्य माणसाच्या डोक्याचा केमिकल लोचा करणाऱ्या सगळ्या गोष्टी घडत असतील तर आगामी काळामध्ये ख्रिश्चन तरुणांना किंवा ख्रिश्चन पिढ्यांना या देशामध्ये या सगळ्या मिशनऱ्यांना कुठे आणि कोणत्या दिशेनं न्यायचं आहे हा प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो. प्रामुख्यानं राजस्थानांमधले जे चर्च आहेत, महाराष्ट्रामधले जे चर्च आहेत, केरळमधले जे चर्च आहेत, जे राज्य शंभर टक्के शिक्षित समजलं जातं, जो समाज, जो धर्म धर्मनिरपेक्ष समजला जातो, अशाही सगळ्या समाजाच्या धर्माच्या प्रार्थना स्थळांमध्ये नेमकं प्रार्थना सभांच्या माध्यमातून, changaisabhanच्या माध्यमातून काय धुडगूस अंधश्रद्धेचा घातला जातो त्याच्याकडे सुद्धा शासनाने लक्ष दिलं पाहिजे. आपण अनेक व्हिडिओमध्ये बघितलं असेल की कुणीतरी धर्मोपदेशक बोलता बोलता प्रार्थना करणाऱ्या समोरच्या अनुयायांच्या डोक्यावर हात ठेवतो आणि हात ठेवल्याबरोबर जणू हातातून करंट यावा आणि एकदम एक थरथरावं या पद्धतीने ते पडायला लागतात. मंत्र एखादा उच्चारला आणि त्यांच्यासमोर हात केला की ते सगळं पडायला लागतात. हे घडतं कसं? अनेकदा आश्चर्य वाटावं या पद्धतीच्या ह्या घटना असतात आणि व्हिडिओ ज्यांनी बघितला त्यांना तर खरं साक्षात वाटायला पा वाटायला लागतं की हे येशू ख्रिस्ताचं काहीतरी चमत्कार असावा, त्या ख्रिश्चन मिशनरीच्या हातात काही चमत्कार असावा. मित्रो, ह्या सगळ्या हात चलाख्या आणि थेट बदमाशा असतात. अनेक ख्रिश्चन धर्मोपदेशक असे आहेत की जे प्रत्येक ठिकाणी असे प्रयोग कराय करण्यासाठी स्वतःचे काही सब्जेक्ट निर्माण करतात. हे सात आठ सब्जेक्ट समोर असतात आणि एकदा काय प्रार्थ प्रार्थना सभेमध्ये त्यांच्या डोक्यावर हात ठेवला की करंट लागल्यासारखे ते थरथरायला लागतात, उलट्या सरळ अशा कोलांट उड्या मारायला लागतात की जणू काहीतरी कोणातरी शक्तीने त्यांच्या अंगामध्ये संचार केला. हे आठ दहा सब्जेक्ट यांनी करायला लागले की मग भाविक किंवा अनुयायी ज्या श्रद्धेनं त्या प्रार्थना सभेत गेलेले असतात, कारण आधीच त्यांच्या डोक्यामध्ये हे फिट झालेलं असते, त्यांनी हे संस्कार स्वीकारलेले असतात की धर्मोपदेशक येतात, त्यांना दैवी शक्ती असते, त्यांना काहीतरी वेगळी सिद्धी प्राप्त झालेली असते, त्याच्यामुळे त्यांचा हात जे असतो किंवा पाणी जे आहे, होली वॉटर आपल्या अंगावर शिंपडलं की आपल्यात संचार होतो, भूत किंवा प्रेतात्मे आपल्यातून निघून जातात, अशा पद्धतीची मान्यता त्यांच्यात असते. त्याच्यामुळे या निमित्ताने मास हिस्टेरिया किंवा मास मेनिया या निमित्ताने क्रिएट होतो. आणि मग एकाने केलं, दुसऱ्याने केलं, सुरुवातीचे दहा बारा त्यांचेच सब्जेक्ट असतात, त्यांनी ते केलं की इतर लोक सगळे करायला लागतात. तुम्ही लक्षात घ्या की एखादा व्हिडिओ तुम्ही जवळचा बघितला असेल आणि एखाद्या तुमच्या परिसरातली एखादी मुलगी असेल, कुणीतरी मुलगा असेल ज्याने या पद्धतीचं वर्त वर्तन केलं असेल, त्याला नंतर शांततेनं कधीतरी तुम्ही विचारा की हे तू का केलं? कदाचित त्याच्यापैकी अनेक लोक सांगतील की असं करायचं असते, अशा सूचना होत्या किंवा मला वाटलं असं करायचं म्हणून मी ते केलं. त्यामुळे हे जे जेवढे काही ख्रिश्चन धर्मोपदेशक आहेत, bishap आहेत किंवा दैवी शक्तीचं सामर्थ्य असण्याचा दावा करणारे जे लोक आहेत ते शुद्ध ढोंग करतात, मासमेनिया क्रिएट करतात. त्यामुळे यात काहीही तथ्य नाही. खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये जर हे प्रकार घडले घडत असतील काही प्रार्थना स्थळांमध्ये, चर्चवर, तर महाराष्ट्रात जादूटोना विरोधी कायद्यानुसार यांच्यावर सरळ गुन्हा दाखल होऊ शकतो. माझं या निमित्ताने ख्रिस्ती तरुणांना, ख्रिस्ती विवेकी माणसांना, अनेक ख्रिस्ती विरार असतील, वसई असतील, तिकडे अनेक ख्रिस्ती मराठी साहित्यिक आहेत जे जगाला उपदेश करतात, प्रबोधन करतात, अशा सगळ्या प्रबोधन करणाऱ्या, प्रबोधनाच्या क्षेत्रात काम करणाऱ्या, अंधश्रद्धा निर्मूलनाच्या क्षेत्रात काम करणाऱ्या ख्रिस्ती तरुणांना, विवेकी माणसांना आव्हान आहे की तुमच्या प्रार्थना सभांमध्ये जर असे काही अंधश्रद्धांचे प्रकार घडत असतील त्याच्या विरोधात पोलिसात तक्रार करा आणि या बदमाशांना पोलिसांच्या ताब्यात द्यायला हवं. असे कुठलेही चमत्कार घडत नाहीत. डॉक्टर अब्राहम कोर हे भारतीय वंशाचे श्रीलंकन मोठे सुधारक होते. ते म्हणून गेले, ते नेहमी म्हणत असायचे की जो जो चमत्कार करतो तो तो बदमाश आहे आणि न तपासताच चमत्कारावर विश्वास ठेवतो तो बावळट आहे. आपण बावळट नाही हे ख्रिस्ती समाजाच्या एज्युकेटेड तरुणांनी नव्या पद्धतीनं जगाला सांगण्याची गरज आहे. दर रविवारी किंवा आठवड्यातून एकदा दोनदा चर्चमध्ये जाण्याचं जेव्हा प्रमाण वाढते तेव्हा हा मॉब जो आहे हा मॉब एका अंधश्रद्धेच्या मोठ्या गर्तेकडे नेण्याचं काम जर ख्रिश्चन धर्मोपदेशक करत असतील तर मोठा चिंतनाचा विषय आहे. जगभरामध्ये भारताला किंवा इतर ज्या अशा पद्धतीच्या गोष्टी होतात तर लोक हसायला लागतात. आता जगभरातल्या ख्रिश्चन चर्चमध्ये सुद्धा हेच जर कार्यक्रम होत असतील तर आपण कोणत्या दिशेनं चाललो आहोत याचा विचार करण्याची गरज आहे. त्याच्यामुळे ख्रिस्ती तरुणांनीसुद्धा अशा या तथाकथित चमत्कारी आपल्यातल्या या बुवाबाजीला तिचा कायमचा बंदोबस्त केला पाहिजे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीने वारंवार अशा ख्रिश्चन मिशनऱ्यांना आव्हानं दिलेली आहेत. नागपुरामध्ये अगदी जेलात टाकण्याच्या स्थितीपर्यंत त्यांना आणलं होतं, परंतु ते पळून गेले. अगदी विदेशी, म्हणजे जगभरात कुठे त्यांना अडकाव झाला नाही असे ख्रिश्चन मिशनरी अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं तक्रार केल्या. तर हे यांचे दावे मोठे विचित्र असतात. अंधे देखने लगते हैं, बहरे सुनने लगते हैं, गुंगे बोलने लगते हैं, लंगडे दौडने लगते हैं, अशा पद्धतीचा दावा चंगाई सभांच्या माध्यमातून. आजही अनेक असे अनेक धर्मोपदेशक आहेत की ज्यांच्या चंगाई सभा होतात. चर्चचं जे मोठं प्रांगण असते त्या प्रांगणामध्ये मोठमोठे बाहेर बोर्ड लावलेले असतात, तिथे ते येतात. अशा सर्व ठिकाणी अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीनं आतापर्यंत आव्हान दिलेलं आहे. एकही धर्मोपदेशक अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं हे आव्हान स्वीकारण्यासाठी पुढे आलेला नाही. याचा अर्थ यांना स्वतःच्या मर्यादा माहीत आहेत. आपण काय नेमकी बदमाशी करतोय आणि भोळ्या भाबळ्या आपल्या सगळ्या अनुयायांना कसं फसवतोय हे उत्तम पद्धतीनं यांना माहीत असते. म्हणून अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीचं कुठलंही आव्हान आतापर्यंत कोणत्याही धर्मोपदेशकानं स्वीकारलेलं नाही. त्याच्यामुळे ख्रिस्ती धर्मातल्या ह्या ज्या काही अंधश्रद्धा आहेत ह्या जर निपटून काढायच्या असतील, ह्या बंद करायच्या असतील तर ख्रिस्ती समाजातल्या विवेकी तरुणांनी यासाठी पुढे आलं पाहिजे.
इतर लोक, इतर धर्मातली लोक त्यावर बोलली तर कदाचित काही वेगळ्या पद्धतीचे आरोप त्यांच्यावर होऊ शकतात. म्हणून ख्रिस्ती समाजातल्या काही सुधारणावादी तरुणांनी, सुधारणावादी समूहांनी याच्यासाठी समोर आलं पाहिजे. आणि आपल्याला आपला धर्म अधिक निकोप करायचा असेल तर धर्मातली ही बांडगुळं जी आहेत ही छाटून काढली पाहिजे आणि धर्म एका अध्यात्माच्या जवळ न्यायचा प्रयत्न केला पाहिजे. धर्मानी, धर्मातल्या काही प्रार्थनांनी, योगसाधनांनी जर तुमची चित्तशु चित्तशुद्धी होत असेल, मनशांती मिळत असेल, मनाला थोडं काही सजेशन घेतल्यामुळे बरं वाटत असेल, तेवढ्यापुरता धर्माचा वापर करा. पण धर्माच्या नावावर, देवाच्या नावावर, येशू ख्रिस्ताच्या नावावर, येशू अभी जिंदा है ह्या सगळ्या फोकनाड्या मारून याच्या आधारावर समाजातल्या लोकांना मूर्ख बनवण्याचा हा धंदा ख्रिस्ती समाजातल्या विवेकी तरुणांनी हाणून पाडला पाहिजे आणि आपण तो हाणून पाडाल अशी अपेक्षा करतो. मित्रो, हा व्हिडिओ आवडला असेल तर रोखठोक हे चॅनल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.